सर्पदंशाच्या बाबतीमध्ये डॉक्टर राऊत साहेब बोलले, ही गोष्ट खरी. आता माऊलीशाही मी चर्चा करत होतो, कितीतरी सर्पदंशाच्या केसेस पुण्याच्या रुबीवरून आपल्याकडे आलेल्या आहेत. याचा अर्थ आपला सर्पदंशाच्या मध्ये डॉक्टर सदानंद राऊत साहेबांचा वरचा हातखंडा आहे. ठीक आहे, तर ग्रामीण भागातल्या लोकांना 2, 4, 5 लाख रुपये खूप जास्त होतात. शिवाय शेवटी तो त्यांचा आर्थिक इन्कम कशावर अवलंबून आहे, ते शेतकरी आपल्या इथं सगळे. तो आपण म्हणता ती गोष्ट खरी आहे. शेतामध्ये काम करणाऱ्या सर्पदंश झालेल्या त्या रुग्णाला किमान 2 लाख रुपये तरी शासनाने दिले पाहिजे उपचाराच्या दरम्यान, अशी भूमिका मी शासनाकडे 100% मांडणार आहे आणि ती मांडली पण पाहिजे. कारण शेतामध्ये गेल्याशिवाय आणि काम केल्याशिवाय शेतकरी पुढे जाणार नाही. पण अचानक झालेला सर्पदंश, हल्ली सापांची विषाची घनता सुद्धा मोठी आहे. त्यामुळे आपण जी गोष्ट मांडली ती वास्तविकता आहे. हल्ली कर्करोग हा घराघरामध्ये पोहोचलाय. तात्या म्हटली गोष्ट खरी आहे. तात्या म्हटलं हे अतिशय सुवर्ण अक्षर लिहिल्यासारखं आहे की प्रत्येक जण म्हणतो मला काही झालेलं नाही. आदरणीय संतोष दादा सुद्धा तेच बोलले की प्रत्येक जण म्हणतो की मी बरा आहे, पण बरा कोणीच नाहीये. वयाच्या 40 नंतर प्रत्येकाने आपला डायग्नोस केलं पाहिजे आणि रक्त हे वर्षातून एकदा तपासलंच पाहिजे. रक्तामधून तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून येणार की आपल्याला नक्की काय त्रास होतोय. आणि आपण एवढं सर्व काही करतो, मोठमोठी लग्न अरेंज करतो, मोठमोठे वाढदिवस आपण घालतो, स्वतःचे कुटुंबातले फिरायला खर्च आपण करतो स्वतःसाठी. रक्ताची तपासणी वर्षातून एकदा करायला काही हरकत नाही. रक्ताची तपासणी वर्षातून एकदा प्रत्येकाने केली की आपल्या शरीराला काय पूरक आहे, काय पूरक नाही, आणि मग आपल्याला आनंदाने आपली जीवन व्यवस्था साकारता येईल. कर्करोगाने आता थैमान मांडलेला आहे. खरं तर कर्करोगाचे सगळे उपचार हे मोफतच व्हायला पाहिजे. एक तर कर्करोग झाला म्हटला, कॅन्सर झाला म्हटलं का मला अर्धा निम्मा घाबरून जातो आणि त्याच्यानंतर त्याच्यावर होणाऱ्या सगळ्या जेवढे काही खर्चिक बाजू आहेत ते सगळ्या महागड्या आहेत. केमो असतील, ऑपरेशन्स असतील. बरं, हल्ली महिलांच्या पिशवीचं म्हणजे कर्करोगामध्ये पिशवीचे सर्वात जास्त उपलब्ध झालेले आहे. सर्वात जास्त रोग हा आता पिशवीला उतरलेला आहे, महिलेच्या छातीला उतरलेला आहे. आणि माणसाच्या जी जागा, ज्या जागेला अतिशय गोपनीयता आहे अशा जागेला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आता कॅन्सरचे गाठ निर्माण व्हायला लागलेले आहे.
माझी विनंती इथं बसलेल्या सर्वांना आहे की आपण सर्वांनी वर्षातून एकदा डायग्नोज केलं पाहिजे. आणि राजा शिव छत्रपती प्रतिष्ठान यांनी हा जो मोमेंटो दिलेला आहे, राजाभाऊ अतिशय सुंदर, भाऊ अतिशय सुंदर देखणं आहे. नारायणगावच्या कैचीमध्ये जी जागा आहे ना मोकळी, नारायणगावचा आपला रिलायन्स पेट्रोल पंप, त्याच्यामध्ये आपली पड आहे, नॅशनल हायवेची पड, ती आपण साफ करू आणि संकल्पना म्हणून राजा शिव छत्रपती प्रतिष्ठान म्हणून त्याच्यावर नागरिक करू. आणि सर्वात चांगली देखणे आणि उंचीची छत्रपती शिवरायांचा हा मानाचा असले पगडी आहे, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, शिरेटोप, जिरेटोप म्हणतो. हा जिरेटोप जर दिसला असा हातावर तर येणाऱ्या सर्व शिवभक्तांना कळणार आहे, जगभराचा प्रवास करणार की आपण छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये. आणि लवकरच काम करू, काही लोक आपण वर्गणी गोळा करू, काही मी स्वतःमध्ये त्याच्यामध्ये फंडमध्ये स्वतःच्या खिशातले मोठे पैसे घालवेल. मला अशी कामं करायला खूप आवडतात, वेगळे नवीन, जिथे आपली अस्मिता स्थिर राहते, जिथे छत्रपती शिवरायांचं तुम्हाला माहिती आहे की आता जगामध्ये युनेस्को टीमने 2016 त्या सर्वेच्या टीममध्ये मी होतो आमदार असताना. योगायोग कसा आहे बघा, 16च्या टीममध्ये मी होतो युनेस्कोच्या, आणि डिक्लेअर झाल्यानंतर सुद्धा या टीमने ज्यावेळेला उत्तर पाठवलं मेलवर, 20 देशांनी, 20 पैकी 20 देशांनी जे काही समजा मतदान केलं, 20च्या 20 देशांनी सगळ्यात पहिल्यांदा छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्याला मतदान झालं. छत्रपती शिवरायांचा इतिहास दाबला गेला, थांबवला गेला, संभाजी महाराजांना बदनाम करण्यात आलं, परंतु याचं उत्तर मात्र नियतीने दिलं. परमेश्वर परमेश्वर कशाला म्हणतात, तो हा परमेश्वर आहे. 350 वर्षानंतर छत्रपती शिवरायांच्या इतिहासाला जग मान्यता मिळाली. नवे नवे तर माझ्या राजाला राज मान्यता मिळाली, माझ्या राजाला राजमान्यता मिळाली जगाच्या व्यासपीठावर. जगातले सगळे लोक आता आपल्याकडे येतील. मी ज्या आल्यापासून म्हणतो ना, छत्रपती शिवाजी महाराज की जय, किल्ले शिवनेरी, शिवजन्मभूमी, लोक मला हसायचे हो नवीन नवीन. मला म्हणायचे लोक वेळ लागला या माणसाला, का नको लागायला वेळ? राजा छत्रपती प्रतिष्ठानने एवढी मोठी सुंदर नारायणगावची वेद बांधली, कौतुक आहे 1000 वेळा या सगळ्या टीमचं. आणि कौतुक करायला संबंध मोठा लागतो. हाले नुसता आपला जो तो आपला मत्सर घेऊन मनामध्ये पळतो, काय फायदा या सगळ्या गोष्टीचा?
खरं तर ही आपली अस्मिता आहे. बघा, त्या भागातले सगळे जे किल्ले होते ना, युनेस्कोने पाहिले, कुठले जयपूर, जोधपूर, राजस्थान, त्यांनी त्या त्या वेळेला इंग्रजांशी आणि मोगलांशी मांडलिकत्व पत्करलं. एकही युद्ध त्या किल्ल्याने केलं नाही. सगळे युद्ध झाले ते सगळे सह्याद्रीच्या रांगेमध्ये झाले. म्हणून या युनेस्कोने संघर्षाच्या किल्ल्यांना आणि छत्रपती शिवरायांच्या इतिहासाला, त्या संघर्षाच्या किल्ल्यांना पुरातत्व खात्याने मान्यता दिली. त्यामुळे शब्द आपण ज्या भूमीमध्ये राहतो त्या भूमीमध्ये आज आपल्या अनिल दादाच्या नावाने जे आज काय तुम्ही समजा म्हणून तिसरं वर्ष आहे, या तिसऱ्या वर्षामध्ये आपण एक काम करतोय. डॉक्टर साबळे सर, तुमचं खूप मोठं योगदान आहे खरं तर. तुमचं प्रेम, तुमची साथ आमच्या सर्वांना आशीर्वाद राहू द्या. कारण ही एक चैन आहे, एक साखळी आहे, एक माणूस काहीच करू शकत नाही. लोकशाहीची एवढी मोठी यंत्रणा, जसे तात्या बोलले, नारायणगाव आता 60-65 हजाराच्या घरामध्ये आहे. लवकरच मी प्रस्ताव सादर केला आहे. ओतूरची 55,000 लोकसंख्या, नारायणगावची 60,000 लोकसंख्या, यांना स्वयंपूर्ण नगर परिषदचा दर्जा द्यायचा मी निर्णय केलेला आहे. स्वतंत्र एकदा नगर परिषद झाली की तुम्हाला न संपणारा पैसा येणार आहे, पैसा खर्चच होऊ शकत नाही. एका शहराला 100-100, 200-200 कोटी रुपये नगर विकासाच्या खात्यातून आहे आणि त्याचे मंत्री गेले 25 वर्ष सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब. आता आपण पुढच्या दिशेने चाललं पाहिजे. तुमच्या मनामध्ये अशी की ग्रामपंचायत असलं का आमच्या हातात राहील, नाही, नगर परिषद तुमच्या हातामध्ये राहणार. आणि बाबूराव, डॉक्टर ताई, नाना, तुमच्या हातातून कुठलाही मायकाला तुमची सत्ता काढून घेऊ शकत नाही, कारण एवढं सोन्यासारखं काम, सर्वसामान्याचं काम तुम्ही करताय. अशा काम करणाऱ्या माणसाला कधीही अपयश येत नाही. हा माझा अनुभव आहे. बघा ना, मग आता काय होतं, माझं काय होतं, काम करणाऱ्या माणसाला सर्वसामान्य माणसं स्वीकारतात. अजिबात तमा बाळगू नका. नगर परिषद करू आपण, नारायणगाव नगर परिषद, ओतूर नगर परिषद, सत्ता तुमच्या शेवटी बघा, ही साधी साधी माणसं आहे, यांना तुम्ही बघा बसले कधी आता मला वाटतं 8, 8:30 वाजल्यापासून एकदा बसले, एक माणूस इथला हल्ला नाही. आणि हेच तपश्चर्या, ही सेवा, ही ईश्वरी सेवा आहे. शेवटी आरोग्याची सेवा ही सर्वात महत्वाची सेवा असते. कधी कधी हजारो कोटी कामाला येत नाही जर तब्येत बरोबर नसेल तर. सेवा महत्वाची आहे. त्यामुळे मी डॉक्टर आदरणीय मानसिंगजी साबळे, आदरणीय राजाभाऊ पायगुडे, डॉक्टर सन्माननीय सौरंदजी सोनार यांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि साबळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी आता जिल्हा लेवलला एक धर्मदाय रुग्णालय चालू केलेले आहे.
जिथे जी आता उपचार होणार नाही ते आपण त्या माध्यमातून त्याचं निराकरण केलं पाहिजे. आणि मी आपल्याला अतिशय प्रामाणिकपणे सांगतो, आम्ही ती मंडळी आहे की तुमचा आदर करणारे आहे. तुम्ही रात्री अपरात्री कधीही फोन करा आणि कोणताही आजार सांगा, तुमच्या हातातला हात आम्ही सोडणार नाही आणि तुम्हाला बरं केल्याशिवाय, घरी पाठवल्याशिवाय आम्ही स्वस्थ राहणार नाही. हा विश्वास राजे प्रतिष्ठानच्या वतीने, आमच्या सर्वांच्या वतीने तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून देतो आणि आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्य लाभावं अशा पद्धतीची मनोकामना व्यक्त करतो. माझा नातेवाईक जरी असला तर माझा जवळचा सहकारी, राजे प्रतिष्ठानचा अतिशय खंबीर नेतृत्व करणारा स्वर्गीय अनिल दादा वखंडे यांच्या स्मृतीला अभिवादन करतो आणि आजच्या या चांगल्या उपक्रमाला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.